मोफत गणवेश आणि बूट वाटपामुळे चैतन्य तांडा नं. 4 शाळेत विद्यार्थ्यांचा आनंद. चाळीसगाव, दिनांक 19 जुलै 2025. जीप उच्च प्राथमिक शाळा चैतन्य तांडा नं. 4 येथे 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षासाठी शासनाकडून मिळालेल्या निधीतून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, शालेय बूट आणि मोजे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन आला. यावेळी उपसरपंच श्री आनंदाभाऊ राठोड यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन श्री दिनकरभाऊ राठोड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री निंबा तवर, तसेच रमेश जाधव, दिलीप राठोड, पदम तवर, उदल पवार, गोरख राठोड आणि गावातील शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक बेलदार सर आणि त्यांच्या टीमने कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले. पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि पुढील शनिवारी पालक सभा घेण्याचे निश्चित केले. यासोबतच अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत शाळेच्या परिसरात वडाचे झाड लावण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांनी शाळेच्या विकास आणि शैक्षणिक गुणवत्तेसाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. नवीन गणवेश आणि बूट मिळाल्याने विद्यार्थी आणि पालक दोघांमध्येही उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण होते.